दिवसाची सुरुवात झाली रांगोळी काढण्यापासून. त्यानंतर ग्रे कलरच्या बांगड्या, ग्रे कलरची साडी, त्यानंतर सगळी पॅकिंग झाली आणि आम्ही निघालो. त्यानंतर शंभू महादेवाचं दर्शन घेतलं, पेढे आणि हार घेतला. त्यानंतर अकोल्यामधून निघत असताना आम्हाला ही टँक दिसली, तर त्याला बद्दल मुलांना माहिती सांगितली आणि स्वातंत्र्य सेनानींचे पुतळेही दाखवले. रणगाड्याची माहिती ऐकून मुलांना खूप आनंद झाला. त्यानंतर अकोल्याच्या बाहेर निघत असताना मंदिर वगैरे दिसले. त्यानंतर आम्हाला लागला खामगावजवळ एक टोल नाका. त्या टोल नाक्याजवळ आम्ही तिकीट आधीच काढून ठेवलेलं होतं, त्यामुळे आम्हाला त्यांनी थांबवलं नाही, पण पैसे मात्र मोबाईलमधले नक्की कटले. तर हा टोल नाका झाल्यानंतर आम्ही गेलो एका ज्यूसच्या सेंटरला. तिथे माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या मिस्टरांनी चहा घेतला, मुलांनी मी आणि ज्यूस घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे ज्यूस घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मध्ये मध्येच पहाड दिसत होते. या पहाडाला भेदून आपल्याला बुलढाण्याजवळील सव कोकरी या गावाला जायचे आहे, जिथे आमची कुलस्वामिनी देवी असते. तेच आमचे कुळदैवत आहे. तर बघा, अशा प्रकारे हा सुंदर असा घाट या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. त्यानंतर इथे वन्य प्राण्यांचा पण निवास असतो, त्यामुळे इथे यांनी हॉर्न वाजवू नका अशा प्रकारची माहिती लिहिलेली आहे. त्यानंतर आपण ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये शिरणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे ह्या पहाडपट्टीतून आपण निघत असताना आपल्याला विविध प्रकारचे प्राण्यांचे आवाज येतात. अशा प्रकारे तेथे ज्ञानगंगा अभयारण्य आपले सहर्ष स्वागत करत आहे असे मोठे कमान केले आहे व त्यावर एक अस्वल तर एक चित्त्याची मूर्ती सुबकपणे काढलेली आहे. त्यानंतर त्याबद्दलची माहितीचे बोर्ड पण आपल्याला दिसते. त्यानंतर या अभयारण्यात हॉर्न वाजवू नये अशी सूचना लिहिलेली. तर बुलढाणा क्रॉस करून आपल्याला आपल्या जिथे जायचं आहे ते मंदिराचा कमान या ठिकाणी दिसते. सवची देवी ही आमची कुलस्वामिनी आहे. त्यानंतर मंदिराचा सुंदर असा कळस आणि गोल्डन कलरचे मंदिर आपल्याला दिसत आहे. त्यानंतर येणाऱ्या भाविक भक्तांचे या ठिकाणी स्वागत आहे असे आपल्याला फ्लेक्स दिसते. नंतर आम्ही मंदिराच्या कळसाचे दर्शन करून येथे सगळीकडे नजर फिरवून घेतली. त्यानंतर बाहेर एका ठिकाणी येथे उसळ वाटप सुरू होता. त्यानंतर आपण हातपाय तोंड धुवून आपल्याला पूजाचे साहित्य जे घ्यायचे होते ते घेतले. नंतर या आजीचा पण फोटो काढून घेतला. त्यानंतर या ठिकाणी एक वाघ व सिंहाची मूर्ती लावली आहे, तर त्यावर प्रत्येकच मूल बसतं आणि आपले फोटो काढून घेतं. त्यानंतर आपण जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यात. तर बघा, अशा प्रकारे छान सुंदर याच वर्षी या ठिकाणी घंटा कोणीतरी दान केला आहे. त्यांचं सरनेम पण जांभेच आहे आणि माझं सरनेम पण जांभेच आहे. तर बघा, अशा प्रकारे त्या घंट्याचा सुंदर असा नाद येत होता आणि तो वाजवून आम्ही वर गेलो. देवी मातेचे दर्शन केले व त्यानंतर पूजेला सुरुवात केली. पूजेचे सगळे साहित्य ताटामध्ये काढून सासूबाईंनी पूजा केली. नंतर मी पूजा केली. नंतर महाराजांना प्रसाद ओटी देण्यात आली आणि नंतर त्यांनी ते प्रसाद ओटी देवी मातेला चढवली. नंतर आम्ही पूजेची आणि आरतीची सुरुवात केली. त्यामध्ये माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासूबाईंनी, सासरेबांनी सगळ्यांनी पूजा करून घेतली. नंतर आम्ही आरती केली. तर आरती करत असताना इतकं प्रसन्न असा त्या घंट्याचा नाद येत होता, खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी होतं. नदीही या ठिकाणी असल्यामुळे थंडगार असं वातावरण या ठिकाणी आहे. तर बघा, अशा प्रकारे सगळी आरती करून आम्ही कापूर वगैरे लावून घेतला आणि देवाचं दर्शन या ठिकाणी करून आपण खालच्या देवीच्या जे नदीवर आहे त्या देवीच्या दर्शनासाठी खाली जाणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी कापूर वगैरे देऊन झाला, मुलांनी पण छान कापूर वगैरे घेतला. त्यानंतर या ठिकाणी एक रूम हवाबंद केली आहे, ज्यामध्ये एक्झॉस्ट फॅनची वगैरे सुविधा करून आपापल्या नावाची अखंड ज्योत या ठिकाणी लावण्यात येते. जसे आपण घरी नवरात्र बसवतो तशाच प्रकारे या ठिकाणी खूप साऱ्या नवरात्राची पूजा केली जाते. त्या ठिकाणी आपण पावत्या फाडावी लागते, त्यावर ते आपल्या नावाचे दिवे या ठिकाणी लावत असतात. आणि हे बघा, ह्या ताई पण छान त्यामध्ये तेल भरत आहे. नंतर आपण शंभूचं दर्शन केलं, श्रीरामांचं दर्शन केलं, नंतर एक सेल्फी झाली. मंदिराला बाय करून खालच्या मंदिरात जाण्याची सुरुवात केली. खालचं मंदिर हे पाण्याच्या नदीच्या अगदी काठावर असल्यामुळे थोडी भीती वाटत होती. नंतर खालच्या देवीची पूजा करून आम्ही आजूबाजूने नजर फिरवली. तर बघा, इथं खूप सारे देव्यांचे फोटोज वगैरे मूर्त्या आणून ठेवल्या आहेत, पण हे पाहून खूप वाईट वाटले. तेवढंच प्रसन्न हे नदी पाहून वाटले. नदीचा अगदी सुंदर असा खळखळ आवाज या ठिकाणी येत होता. बघा, इतकी छान पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि सुंदर अशा यामध्ये मासोळ्या पण पाहायला मिळतात. छोटे छोटे मुलं आणि मोठे मुलंही या ठिकाणी मासोळ्या पकडत आहेत. आंघोळ करणे तर शक्य नाही म्हणून पायच या ठिकाणी धुवून घेतले. त्यानंतर माझ्या मुलाला त्या फिशला दाणे टाकायचे खूप कुतूहल वाटत होते. त्याचे पप्पा त्याला त्याबद्दल माहिती सांगत होते. तर बघा, अशा प्रकारे ही नदी अतिशय सुंदर दिसत होती आणि मुलीने पण एक फोटोज काढून घेतला. तर बघा, अशा प्रकारे हे वरचे जे मुलं आहेत ते या ठिकाणी मोठ्या मोठ्या मासोळ्या पकडत आहेत. त्यानंतर अजून एक सेल्फी काढून घेतली. नंतर भांडारगृहामध्ये आम्ही जेवणाची तयारी केली. तर बघा, अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी घरून मस्तपैकी मिक्स ग्रेनचे पराठे, पोळी, त्यानंतर टोमॅटोची चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा, लोणचं वगैरे आणि थोडे स्नॅकचे पाकीट हे नेले होते आणि ते आम्ही खाऊन मस्तपैकी जेवण केलं. त्यानंतर आम्ही सगळा पसारा जमा करून ठेवला आणि हो, कचरा करायचा नाही म्हणून एका कॅरी बॅगमध्ये सगळा कचरा पण जमा केला. सगळीकडे नजर फिरवली आणि भांडारगृहात खूप सारे साहित्य आम्हाला दिसले. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की शिवाजी महाराज लढाई करत असताना इकडे तिकडे या एरियामध्ये येत होते आणि त्यांना प्रत्येक वेळी तुळजापूरला जाणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी या छोट्याशा मंदिराची या ठिकाणी स्थापना केली व या ठिकाणी ते दर्शन घेत होते. त्यानंतर आपण देवीचे परत एकदा दर्शन करून मंदिराला गुड बाय करून तिथून निघालो. अशा प्रकारे हा मंदिरातून निघतानाचा व्हिडिओ आहे. आणि नंतर आम्ही त्या गावातून निघत असताना जी मोठी कमान आहे सुरुवातीची ती पण पार केली आणि आम्ही इथून निघालो. त्यानंतर आम्हाला बुलढाणा शहरातील सहकार विद्या मंदिराचे पण व्हिडिओ काढून घेतला. माझ्या मुलाला स्काउट गाईड आणि त्यानंतर सैनिकी महाविद्यालयाबद्दल खूप आवड असल्यामुळे त्याचे पण व्हिडिओ आम्ही काढून घेतलं. त्यानंतर ज्ञानगंगा अभयारण्याला बाय करून आम्ही पुढच्या प्रवासास निघालो. तर या ठिकाणी एका ठिकाणी खूप सारं पाणी थांबवलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही 5-10 मिनटं आराम केला. या ठिकाणी तुडुंब भरलेले या पाण्यामध्ये अतिशय आतमध्ये एक मंदिर दिसते, त्याचा फक्त वरचा झेंडा असतो तोच दिसतो. त्यानंतर या पाण्याच्या अगदी समोरच पहाडा तपाजी महाराज यांची या ठिकाणी समाधी व घटस्थापना या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर आम्ही अकोल्याकडच्या प्रवासाला निघालो. तर अशा प्रकारे बघा, अकोल्याकडे निघत असताना सगळ्या पहाडपट्टीला बाय करून मुलगा अतिशय त्याला दुःखही होत होतं
पहाड सोडण्याचं आणि
घरी यायचा एक प्रकारचा आनंदही होत होता. पण अशा प्रकारचं वातावरण मुलांना आजकाल मिळत नाही. नंतर अशा प्रकारे आम्ही सव सोडलं आणि बुलढाणा जिल्ह्यातून अकोल्यात आलो. तर अकोल्यात आल्यानंतर आम्ही घरी येऊन पूजा वगैरे केली, आरती केली आणि अशा प्रकारे माझा आजचा ब्लॉग कंप्लीट झाला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. Shubh Navratri.